नागपुरातील काही CNG पंपावर CNGचा तुटवडा आहे, तर काही भागामध्ये प्रेशर कमी असल्यामुळे आपण बघू शकतो CNGच्या पंपाबाहेर या लांबच लांब रांगा ज्या आहे त्या लागलेल्या आहे. अनेक वाहनं तासन तास या ठिकाणी CNG भरण्यासाठी रांगेत लागून असतात. हे दृश्य आपण या ठिकाणी बघू शकतो आणि गेले काही दिवस झाले ही समस्या जाणवत आहे. वाहन चालक आपल्या सोबत आहे. दादा, कशासाठी लांबच लांब रांगा लागलेल्या आहे?
इथे काहीतरी आधी दिवाळीच्या मेन दिवाळीच्या
आता काय प्रॉब्लेम आहे?
आता सगळ्याच जाग्यावर CNGचा शॉर्टेज सुरू आहे. म्हणजे गाड्या बरोबर येत नाही आणि गाड्या आल्या की सगळ्याच पेट्रोल पंपवर एवढ्या लाईनीवर राहतात, तर एक एक दोन दोन तास आम्हाला थांबावं लागते.
नक्कीच आपण ही लाईन बघू शकतो. या ठिकाणी मोठ्या संख्येनं वाहनं जे आहे ते CNG पंपावर या ठिकाणी रांगेत लागलेले आहे. एक एक दीड दीड तास, दोन दोन तास रांगेत राहावं लागतं आहे. अशी परिस्थिती जी आहे ती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. बघा, CNG पंपावर हे दृश्य आहे. काय प्रॉब्लेम काय आहे?
कायची प्रॉब्लेम मला तर, मी तर ड्रायव्हर आहे, माझीच गाडी लागत आहे CNGसाठी.
किती वेळ झाला थांबून आहे?
जस्ट आत्ता आलो.
हां, मिळत आहे CNG?
हो, CNG मिळत आहे ना.
तुला काय प्रॉब्लेम आहे?
आम्हाला प्रॉब्लेम साहेब हे आहे का आमच्या ॲटोला पहिली गोष्ट CNG भेटत नाही आहे. CNG मिळून बी राहिले तर आम्हाला 15-15, 20-20 किलोमीटर इकडे तिकडे भटकावं लागून राहिलं. आमच्या शाळेचे ट्युशनचे मुलाच्या थोडा परेशानी होऊन राहिला, पॅरेंट्स लोकांचा फोन येऊन राहिला, पॅरेंट्स लोक बराबर ॲडजस्ट करून नाही राहिले.
काय प्रॉब्लेम आहे CNGचा?
ते बूस्टरचा थोडा प्रॉब्लेम झालेला आहे.
शॉर्टेज आहे?
शॉर्टेज पण आहे आणि बूस्टरचा पण प्रॉब्लेम आहे.
CNGचा किती शॉर्टेज आहे?
तरी एक एक दोन दोन गाड्या येत असतात, कधी कधी गाडी लेट येते, त्याच्याने पण भीड लागून जाते.
नक्कीच आपण बघू शकतो CNGचा काही CNG पंपावर शॉर्टेज आहे, तर काही ठिकाणी लांबच लांब रांगा आहे. प्रेशरनं CNG मिळत नाही अशा तक्रारी आहे. त्यामुळे लांबच लांब रांगा ज्या आहे त्या नागपुरातील CNG पंपावर आपल्याला पाहायला मिळतात. कॅमेरामॅन सचिन सयामसह गजानन उमाटे, TV9 Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.